आपले कंझ्युमर्स आहेत, ते औद्योगिक असो, आपले व्यावसायिक असो किंवा रहिवासी असो, ते सर्वांना तो दर कमी करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा एक मॉडेल आमच्यासमोर ठेवला होता एनर्जी खात्यामध्ये, त्याच्या अनुसरून अनुरूप परिणाम यामध्ये मिळत आहे. पॉवर प्रोक्युरमेंटसाठी जे प्लान तयार केला होता त्यामध्ये प्रामुख्याने आपण एकतर जास्तीत जास्त आपले जे रिन्युएबल एनर्जी आहे त्याच्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे आणि त्याच्या पुढचे पाच वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याला वन ट्रिलियन इकॉनॉमी करण्यासाठी त्याच्यासाठी लागणारी जे काही विद्युत आहे त्याचे सुद्धा नियोजन केलेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऊर्जा खात्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये होणार, त्याचा सुद्धा लाभ आपले राज्याचे प्रगतीसाठी होणार आहे.
राज्यातील Mahavitaranच्या वीज ग्राहकांना दिलासा देणारी आनंददायी अशी एक बातमी आज आलेली आहे. ही बातमी नेमकी काय आहे आणि हा दिलासा नेमका कसा मिळणार आहे हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत Mahavitaranचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक lokeshchandra आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, नेमका निर्णय काय आलेला आहे, आपली मागणी काय करण्यात आलेली होती नियामक आयोगाकडे आणि कशा पद्धतीने हा निर्णय सर्वसामान्य वीज ग्राहकांना दा-, दिलासा देणारा ठरणार आहे?
महाराष्ट्र राज्यामध्ये Mahavitaran कंपनीतर्फे जे विद्युत पुरवठा करण्यात येतो सर्व ग्राहकांना, तर त्याची एक प्रोसेस असते की त्याला आपण नियामक आपला जो विद्युत नियामक मंडळ आहे त्याच्याकडे पाच वर्षाची पिटिशन दाखल करावी लागते आणि त्यामध्ये ते आपल्या पॉवर परचेसची कॉस्ट किती राहणार, आपला किती रेव्हेन्यू जनरेट होणार त्याचा विचार करून ते प्रत्येक जे आपले कॅटेगरीमध्ये ग्राहक आहेत त्यांच्यासाठी दर ठरवतात. आता यावेळी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली मागील अडीच वर्षामध्ये जे पॉवर प्रोक्युरमेंटसाठी जे प्लान तयार केला होता त्यामध्ये प्रामुख्याने आपण एकतर जास्तीत जास्त आपले जे रिन्युएबल एनर्जी आहे त्याच्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे आणि त्याच्या पुढचे पाच वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याला वन ट्रिलियन इकॉनॉमी करण्यासाठी त्याच्यासाठी लागणारी जे काही विद्युत आहे त्याचे सुद्धा नियोजन केलेले आहे. आणि नियोजन करताना आपण त्याच्या कॉस्ट जे आपला कसे कमी करता येईल यामध्ये प्रामुख्याने आपले राज्यामध्ये जे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी दिवसा पुरव वीज पुरवठा करण्यासाठी जो एक डिस्ट्रीब्युटर रिन्युएबल एनर्जीचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये सोळाशे मेगावॉट एनर्जी जनरेट होणार. त्याच्याबरोबरच आता आपण जे पंचेचाळीस हजार मेगावॉटचे जे पॉवर प्रोक्युरमेंट ॲग्रीमेंट केलेले आहे त्यामध्ये जवळपास छत्तीस हजार मेगावॉटचे रिन्युएबल एनर्जी, त्यामध्ये प्रामुख्याने सोलर एनर्जी, विंड एनर्जी आणि स्टोरेज आहे. तर त्याच्यामुळे आमची जे पॉवर प्रोक्युरमेंट कॉस्ट जे आहे त्यामध्ये कमी झालेली आहे आणि त्याच्याच एक सुखद परिणाम म्हणून म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जे सर्व आपले कंझ्युमर्स आहेत, ते औद्योगिक असो, आपले व्यावसायिक असो किंवा रहिवासी असो, ते सर्वांना तो दर कमी करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आणि मला आनंद होत आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा एक मॉडेल आमच्यासमोर ठेवला होता एनर्जी खात्यामध्ये, त्याच्या अनुसरून अनुरूप परिणाम यामध्ये मिळत आहे. आपले जे रहिवासी जे कंझ्युमर्स आहेत त्यामध्ये सर्वात जास्त जे आपले सत्तर टक्के आपले कंझ्युमर्स ते झिरो ते शंभर युनिटपर्यंतचे आहे आणि त्यांना सर्वात जास्त यामध्ये फायदा मिळालेला आहे, कारण की यांचे जे दर होते आता त्यापेक्षा प्रथम वर्षामध्येच दहा टक्के दर कमी होणार आणि दोन हजार एकोणतीस तीसमध्ये जवळपास छब्बीस टक्के कमी होणार. म्हणजे आता पूर्वी जे आपले दरवर्षी दर वाढायचे होते, याचा जर आपण विचार केला की नऊ ते दहा टक्के आपले दर नेहमी दरवर्षी वाढायचे आणि त्याप्रमाणे जर विचार केला असता तर आजचे जे आमचे रेसिडेन्शियल कॅटेगरीचे दर आहे आठ रुपये चौदा पैसे, ते झिरो ते शंभर या कॅटेगरीसाठी ते अकरा रुपये बत्तीस पैसे झाले असते, पण त्यापेक्षा आता ते सहा रुपये म्हणजे दोन हजार एकोणतीस तीसमध्ये होणार आहे. अशा प्रकारे इंडस्ट्रीयल कॅटेगरीमध्ये सुद्धा यांचे दर वाढणार नाही, ते सुद्धा दर कमी होत आहे. कमर्शियल कॅटेगरीमध्ये सुद्धा दर कमी होत आहे आणि एकूण पुढचे पाच वर्षामध्ये जवळपास छियासष्ट हजार कोटीच्या आपले जे विद्युत जे वीज खरेदीमध्ये जे आपला सेव्हिंग झालेली आहे त्याच्या सर्व ग्राहकांना फायदा होणार.
सर, हे जे वीज दर कपात लागू होणार आहेत ते कधीपासून लागू होतील आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वीज बिलामध्ये त्याचं रिफ्लेक्शन कधीपासून दिसायला लागेल?
आता नियामक मंडळाने आयोगाने जे आम्हाला सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे एक जुलैपासून म्हणजे त्वरित प्रभावाने हे दर लागू होणार आहे आणि सर्व ग्राहकांना पुढचे जे बिल येणार म्हणजे जुलै महिन्याचे त्यामध्ये सर्वांना याचा फायदा मिळणार.
सर, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना जी आहे ती मराठवाडा असेल, विदर्भ असेल, इतक्या इथल्या शेतकऱ्यांसाठी एक वरदायिनी अशी योजना ठरणारी आहे. या योजनेची सद्यस्थिती काय आहे आणि शेतकऱ्यांना कसा लाभ होतोय?
आता महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस टक्के जे आपले एकूण विजेचा वापर आहे तो कृषी साठी आहे. शेतकऱ्यांना पूर्वी आठ तास दिवसामध्ये आणि आठ तास रात्रीमध्ये आपण वीज पुरवठा करत होतो आणि या सर्व शेतकऱ्यांची बरेच दिवसापासून मागणी होती की आम्हाला दिवसामध्ये वीज पुरवठा झाला पाहिजे. त्याच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी या योजनाचा शुभारंभ केला. माननीय मुख्यमंत्री महोदय पूर्वी ज्यावेळी मुख्यमंत्री होते दोन हजार सतरामध्ये त्यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनाचा शुभारंभ केला आणि पुन्हा दोन हजार तेवीसमध्ये या योजनाची आम्ही पूर्ण रिइंजिनिअरिंग केली, म्हणजे पूर्ण योजनामध्ये आमूलचूल परिवर्तन केले. त्याच्यामुळे आता मला सांगताना आनंद होत आहे की महाराष्ट्रामध्ये जे एकूण सोळा हजार मेगावॉटची आपले ॲग्रिकल्चरसाठी आवश्यकता असते ते शंभर टक्के या योजनेमध्ये आपण बिड त्याच्या बिड कंप्लीट केलेले आहे. आजच्या जर आपण विचार केला जवळपास सोळाशे पन्नास मेगावॉट त्याचे प्रोजेक्ट कमिशनसुद्धा झालेलं आहे. आणि पुढच्या वर्षामध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार छब्बीसपर्यंत हे सगळे प्रकल्प कार्यान्वित होणार. यामध्ये जे आमच्याकडे जे दर आले ते अत्यंत कमी दर आलेले आहे. त्याच्यामुळे पूर्ण जे आपले महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहे त्यांना दिवसा वीज पुरवठा मग पुढच्या वर्षापासून सुरू होणार. ज्या भागामध्ये हे प्रकल्प कार्यान्वित झालेले आहे त्यांना आता दिवसा पुरवठा सुरू झालेला आहे आणि ते शेतकऱ्यांची अत्यंत चांगली यामध्ये प्रतिक्रिया आहे. पूर्ण राज्यामध्ये हे प्रकल्प राबवण्यात येत आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही इन्कम आहे ते तर वाढणारच आहे, परंतु त्याचे व्यतिरिक्त यामध्ये जे महिला जे आहे महिलांना सुद्धा शेतीमध्ये सहभाग जास्त वाढणार, कारण की पूर्वी रात्रीमध्ये वीज पुरवठा ज्यावेळी होत होता त्यावेळी त्यांना अडचण येत होती. आता शेतकऱ्यांना या योजनामध्ये स्वतःची जमीन जर दिली त्यांनी या कार्यक्रमासाठी तर त्याचा लीज रेंटलसुद्धा म्हणजे दर जे एकर आहे पन्नास हजार याप्रमाणे याचे जर विचार केला ते अतिरिक्त उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. तर एकूण ही योजना महाराष्ट्रासाठी हेच नव्हे पूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरणार आहे.
सर, पंप स्टोरेज असेल, सोलर असेल, विंड असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होते आहे. आपण मागच्या काळामध्ये बघितलं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक गुंतवणूक करार करण्यात आलेले आहेत. या करारांची देखील सद्यस्थिती काय आहे, कोणते कोणते प्रकल्प आता सत्यात उतरतात आहेत किंवा प्रत्यक्षात उभारणी सुरू झाली आहे?
आता जे आपले औद्योगिक जे नवीन उद्योग जो आपल्या राज्यामध्ये येत आहे आणि आपला जे औद्योगिक जे प्रगती होत आहे त्याच्या अनुषंगाने आपण विजेची मागणी लक्षात घेऊन याचे पूर्ण नियोजन केलेले आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पुढचे पाच वर्षामध्ये आपले जे विजेची जे वृद्धी होणार ते आपण सहा दशमलव पाच टक्केने गृहीत धरून दोन हजार तीसपर्यंत आताची जे आपली स्थापित क्षमता आहे तो सैंतीस हजार मेगावॉट आहे, तो ब्याऐंशी हजार मेगावॉट होणार आहे. आणि या एकूण ऊर्जा खात्यामध्ये म्हणजे एनर्जी सेक्टरमध्ये जर आपण विचार केला तर जवळपास तीन लाख तीस हजार कोटीचा निवेश होणार. पण आपण हा जो एकूण निवेश आहे त्याच्या जवळपास साठ टक्के निवेश हे महाराष्ट्रामध्ये होणार आणि यामध्ये सात लाख रोजगारचे अवसरसुद्धा उत्पन्न होणार आहे. अशा प्रकारे म्हणजे जे आपण सोलर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे, सोलरचे प्रकल्प आहे, विंडचे प्रकल्प आहे आणि प्रामुख्याने जे पंप स्टोरेजचे प्रकल्प आहे ते सुद्धा आपण आता जे करार केलेले आहे ते महाराष्ट्रामध्ये क्रियान्वित होत आहे. त्याप्रमाणे त्याप्रमाणे एक मोठी गुंतवणूक या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऊर्जा खात्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये होणार, त्याचासुद्धा लाभ आपले राज्याचे प्रगतीसाठी होणार आहे.
धन्यवाद सर. आगामी पाच वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पस्तीस पर्यंतचं नियोजन खरं तर Mahavitaran ने पूर्ण केलेलं आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ महाराष्ट्रातल्या ग्राहकांना, वीज ग्राहकांना होणार आहे. ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.